आमच्या दोन अख्या शहर बॉडीज त्यांनी पळवल्या तरी सुद्धा आमचे पाच नगरसेवक आले म्हणजे कल्याण डोंबिवलीचे आमच्या शहर अध्यक्ष महिला पुरुष विभागाध्यक्ष शाखाध्यक्ष म्हणजे मी की जे दिसतील त्यांना पैसे देऊन उचलत होते तरी सुद्धा कल्याण मध्ये आमचे पाच आले ज्यांनी पैसे ओतले माणसं चोरली नवी मुंबईमध्ये आम्ही खातं उघडलं सो मला खूप अभिमान आहे आणि आमची अशीच घोडदौड चालू राहील पण ज्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोप नवी मुंबईमध्ये पण बघितलं की सत्ताधाऱ्यांमधलेच दोन मंत्री एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायचा काही हट्ट नसतो ते निवडणूक नाही फायदा नाही ते त्यांचे स्वतः एकमेकांना मला करतात काढतात जसं आता अजित पवारांबद्दल पण ते बोलले की आमच्या अजून आम्ही फायली बंद केल्या नाहीत आणि त्याच अजित पवारांना परत तुम्ही युतीमध्ये सत्तेत घेऊन बसता म्हणजे कसं आहे माहिती ना लोकांनी जो उघडले पाहिजे की जे लोक सत्तेधीश आहेत ते आता निवडणुकीच्या मध्ये एकमेकांबद्दल काय बोलत होते म्हणजे तुमच्याकडे एकमेकांच्या बद्दल पुरावे आहेत पण जोपर्यंत मी सत्ता उपभोगतोय हो तोपर्यंत मी तुझे काय पुरावे देणार नाही आणि झालं सत्यपल वेळ आली की पण भांडायला सुरुवात शिवसेनेच्या दोन गटामुळे मराठी मत विभागली आहेत असं वाटते मला असं वाटतं की मला उद्धव आणि रश्मी आणि राज सगळ्यांचं खास करून मी मला अभिमान नाही आणि मी अभिनंदन करीन की आमचे शून्य आमचे सगळे नगरसेवक नेले होते उद्धवचे मेळा ते गेलेला चौऱ्याऐंशी काहीतरी होते त्यातले सगळे नेले होते साठ पासष्ट नेले होते त्याच्यावरती त्याच्यावरती आम्ही सहा आलो आणि पासष्ट सहासष्ट असतील सो आम्ही खूप चांगली लढत दिली आणि परत मी सांगते खूप चांगली लढत विदाऊट एनी मे असं म्हणतो की सैन्याला निदान धान्यावर तरी पुरवायला लागतो तेवढं धान्यच आम्ही पुरवलो आणि तिथे म्हणजे तो मिसाईल सगळं असून सुद्धा आम्ही खूप चांगली लढत होता की ठाकरे ब्रँड तुमचा बँड वाजवला असं ट्रोल केलं जात आहे त्यांना तर भेव त्यांना काय ट्रोल करायचं था ते करते था मी ट्रोल असतो मी तर कधीच उत्तर देत नाही एकही जागा आलेली नाही तर अविनाश जाधव प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन ठाण्यात ठाण्यात कसं आहे माहिती ना असल्यामुळे त्यांनी आमचे उमेदवारचे फॉर्म दोन तीन उमेदवारांचे फॉर्म असेच रद्द केले मी तर जसं बोलली जसं कल्याण डोंबुरी आहे तसंच सगळीकडे की तुमचे उमेदवार पळवा तुमचे शाखाध्यक्ष पळवा तुमचे विभागाध्यक्ष पळवा अरे तुमचे पक्ष एवढ्या वर्षाचे आहेत ना तुम्ही का नाही तुमची माणसं निर्माण करत आम्ही जसे आमचे कार्यकर्ते निर्माण करतो आमची आता आता मी तुम्हाला परत सांगते की आमचे हे नगरसेवक आले ना उद्यापासून आम्ही परत पक्ष बांधणी चालू करणार उद्यापासून आम्ही परत न मिळू आमच्याकडे पुढची फळी तयार आहे वरती यायला पुढची फळी तयार आहे काम करायला आम्ही ते परत तयार करणार आणि आम्ही असेच अनेक ठिकाणी काही जागा ज्या आहेत त्या मनसे किंवा ठाकरे बोलीत असत ना कसं आहे की शेवटी आम्ही पैशाला त्यांच्या पुरे पडूच शकत नाही मी पण बघत होता की कमळाच्या पाकिटात शिंदे आणि शिंदे कमळाला पकडतय कमळ शिंदेना पकडतय ते अजित पवारांना पकडतायत पाच पाच दहा दहा हजार रुपये जर मतदारांना तुम्ही देत असाल तर तसे आम्हाला आणि आम्हाला करायचं पण नाही आम्हाला काम करायचंय आम्हाला पैसे वाटून मतदान आदित्य आणि अमित ठाकरे यांनी प्रचंड मेहनत घेतली मिळून फिरले त्यांच्या सगळ्या मेहनतीला एक यश मिळालंय असं वाटतंय वाटतं की शून्य आणि वीस याच्यावर आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत सो मला तर असं वाटतं की मला वाईट नक्की वाटलं की कमी आले पण तरी सुद्धा ज्या जिथून आम्ही चालू केलं शून्य जसं म्हणजे आमचे सगळे नगरसेवक सगळे पक्षातली अख्खी जी दिसेल माणसं ती उचलत होते त्याच्यावरती आम्ही लढाई ही लढलोय समोर तुम्ही पैशाची पाकिटं दाखवत होतात पोती दाखवत होतात आमच्याकडनं एकही माणूस तसा पकडला गेलेला नाहीये ती तशी आम्ही लढाई लढलेलो सो मला त्या दोघांचाच नाही सध्या आमच्या कार्यकर्त्यांचा अभिमान आहे की काहीही नसताना हातात ते लढलेत आणि जिंकून आले पोस्ट आहे ज्यात मराठीचा मुद्दा पुन्हा आदरित केलाय आणि विरोधात आपण त्यांनी शुभेच्छा दिलेल्या साहेबांच्या कमेंट वरती बरोबर आहे ते मत मी ते व्हायरल करण्यासाठी बऱ्याच काळानं पायरीला लागलाय घराच्या औक्षण करायला मिळालं आनंद वाटला खूप आनंद वाटला मला औक्षण करण्यापेक्षा आमचे लोक निवडून आले ते लोक आणि काम करून निवडून आले मी प्रत्येकाला मी सांगितलं कारण मी प्रत्येकाच्या ठिकाणी कामाला जाते असं नाही की आता भा, निवडून आले म्हणून काम करतात ते लोक बिचारे वर्षान वर्ष काम करतात सो ते निवडून आले म्हणून जास्त वर्षानंतर ठाकरे एकत्र आले ही निवडणूक महत्वाची होती अनेकांनी म्हटलं की पहिलं भाषण कोण करेल यातलं वाद होती एकदाही कुठलाही वाद समोर आला नाही घर जुळून आली आहेत मन जुळून आलेत आता मराठी माणसाने कौल सुद्धा दिलाय पुढे चांगलं आहे इथून पुढे एकत्र राहणार इथून पुढेही आम्ही एकत्र राहणार आमचं कुटुंब पहिलं आणि